नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 10 February 2024. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपण मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये 10 February ते 12 फेब्रुवारीच्या दरम्यान अवकाळी पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो व्हिडिओमध्ये आजच्या, तर आपल्याला दिसेल की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये जोरदार अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, उमरखेड, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की गडचिरोली जिल्ह्यामध्ये तर तुफान असा पाऊस पडण्याची शक्यता आहे, अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, मुसळधार पाऊस पडू शकतो गडचिरोली जिल्ह्यामध्ये. मित्रांनो, त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. सोबतच वादळी वाऱ्यांसह पाऊस पडू शकतो. आपण जर पाहत असाल तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे इकडे. उद्या दिवसभर हा पाऊस राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. सोबतच आपण जर पाहत असाल तर चंद्रपूरच्या बाजूला आपण गेलो तर बागजीच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, शक्यतो अवकाळी पावसाचा फटका हा पूर्व आणि पश्चिम विदर्भाला बसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा काही भाग येत आहे या पावसामध्ये. आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर यवतमाळ जिल्ह्याचा काही भागाला सुद्धा या अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. सोबतच पाहिलं गेलं तर हिंगणघाटला सुद्धा वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा मित्रांनो अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की चिमूरमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पाऊस पडू शकतो.
याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पुढील 2 दिवस हे पाऊस राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. हवामान विभागाने तशी शक्यता वर्तवलेली आहे आणि आपण सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये ते पाहिलेले आहे.
धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही जर ती व्हिडिओ नसेल पाहिले तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकत आहे, ती व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. पुढील 2 दिवस हा असाच पाऊस राहणार आहे. जर आपल्याला दिसत असेल तर आपण पाहू शकतो की विदर्भाच्या मध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे मित्रांनो. पुढील 2 दिवस हा पाऊस राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या पिकांची चांगली काळजी घ्यावी. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.